आज आपण एक पावसाळी रानभाजी बनवतो आहे. करटोल्याची सुकी भाजी बनवतो आहे आपण. फारच टेस्टी अशी भाजी आहे. बघू शकता किती सुंदर दिसते आहे. ही एक पौष्टिक अशी भाजी आहे. याच्यात खूप औषधीयुक्त असे गुणधर्म आहे आणि कॅलरीचं प्रमाण पण या भाजीमध्ये फार कमी आहे. या भाजीला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. कोणी कंटोळी म्हणतात तर कोणी काटलाची भाजी म्हणतात. बऱ्याच वेगवेगळ्या नावांनी हिला ओळखलं जातं या भाजीला आणि फारच पौष्टिक अशी ही भाजी आहे आणि ही करायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अर्धा किलो आपण करटोले घेतलेले आहे. बघू शकता कशा प्रकारे दिसतात हे आणि छोट्या छोट्या साईजमध्ये निवडून घ्यायचे करटोले. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य लसूण घेतले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि सुक्या मसाल्यांमध्ये आपण गरम मसाला घेतला आहे, मिरची पावडर, हल्दी पावडर, धनिया पावडर घेतलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता करटोले आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता ते चिरून घेतो आहे. त्याच्यासाठी आपण एक करटोलं घेतलं आणि त्याच्या दोन्ही साईड आपण कट करून घेतलेलं आहे आणि आता त्याला आपण एक सेंटरमधनं कट करून घेतो आहे. आता जर त्यातल्या बिया जर खूप कडक असतील तर त्या काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे आपण त्या कडक बिया काढून घेतो आहे. जर कोवळं असेल तर बिया काढायची गरज नाही आहे. अशा प्रकारे आपण बिया काढून घेतो आहे. आता दुसरं करटोलं कट केलेलं आहे. बघू शकता त्याच्या बिया एकदम कोवळ्या आहे. आता ह्या सेपरेट करायची गरज नाही, त्याला सरळ तुम्ही कट करू शकता आणि छोटे छोटे तुकडे आपण करून घेतलेले आहे. त्याच्यामुळे महत्त्वाची टीप आहे की जेव्हाही करटोले आपण बाजारातनं विकत घेतो तेव्हा कोवळे घ्यायचे आणि छोट्या साईजमध्ये घ्यायचे. एकदम कडक आणि जून जर घेतले तर त्याच्या आतमध्ये कडक बिया असतात आणि मग त्या काढाव्या लागतात, त्याच्यात फार वेळ जातो, नाहीतर मग ते भाजीची टेस्ट चांगली येत नाही अशा कडकवाल्या बिया असलेले घेतले तर. आता या करटोल्यामध्ये कडक बिया होत्या त्या आपण काढून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे आपण सगळे करटोले कट करून घेतो आहे. बघू शकता सगळ्या करटोल्याचे आपण असे तुकडे करून घेतलेले आहे. आता एकदा पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे ज्या बियांचे तुकडे असतील तर ते सगळे निघून जातात आणि आपली भाजी एकदम स्वच्छ होते. 5-6 लसणाच्या पाकळ्या त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेले, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि कढीपत्ता घेतले. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 4 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतो आहे. तेल आता गरम झालेलं आहे, त्याच्यात हाफ टीस्पून आपण जिरं टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण हिंग टाकून घेतो आहे 2 ते 3 पिंच आणि कढीपत्त्याची पानं तुकडे करून ती टाकून घेतो आहे. आणि लसूण जे ठेचलेलं आहे, 5 लसणाच्या पाकळ्या आहे त्या ठेचून घेतल्या त्या टाकून घेतो आहे आपण. आणि हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आपण 4 हिरव्या मिरच्या आहेत त्याचे तुकडे करून ते टाकून घेतो आहे.
आणि याला छान परतवून घेतो आहे. 1 ते 2 मिनटं आपण कमी गॅसवर सगळं छान परतवून घेतो आहे. बघू शकता किती छान दिसतंय. आता सुके मसाले टाकून घेतो आहे. हाफ टीस्पून आपण हळदी पावडर टाकली, हाफ टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे आणि 1 टीस्पून आपण धनिया पावडर टाकून घेतो आहे. आणि ह्या सगळ्या मसाल्यांना आपण पटकन मिक्स करायचं, कारण तेल गरम आहे, मसाले जळू शकतात. आणि त्याच्यामध्ये आपण हे करटोल्याचे जे तुकडे करून टाकलेले आहे ते टाकून घेतो आहे. आणि आता आपण भाजी टाकून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेतो आहे. पटकन मिक्स करायचं, कारण खालती जे मसाले, कोरडे मसाले ते जळायला नको म्हणून. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. इथे तुम्हाला वाटत असेल मसाले जळतील तर 1 टेबलस्पून पाणी टाकलं तरी चालेल. आता हाफ टीस्पून आपण गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे 2 टेबलस्पून आणि मीठ टाकतो आहे चवीप्रमाणे आपण. मिठाचं प्रमाण कमी टाकायचं, कारण ही भाजी थोडी कमी होते शिजल्यानंतर, तर त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं. आता पाणी टाकायची अजिबात गरज नाही, करटोलेमध्ये पाणी असतं आणि त्या पाण्याचा वापर करून आपण तेलावर ही भाजी छान शिजवून घेतो आहे. आता ह्याला आपण 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान झालेली आहे, छान शिजलेली आहे. आपली भाजी शिजली आहे की नाही हे कसं कळेल, तर तो एक तुकडा घ्यायचा आणि त्याला हाताने दाबून बघायचं. एकदम इझिली दाबत असेल तर आपले करटोले छान शिजले आहे. पावसाळ्यातली पौष्टिक अशी ही रानभाजी करटोल्याची सुकी भाजी आपण तयार करून घेतली. कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आपण, हे तेलावरच परतून घेतलेली एकदम पौष्टिक अशी ही भाजी आहे. आणि आता आपण गॅस बंद करून ह्याचं प्लेटिंग करून घेतो आहे. रानभाजी करटोल्याच्या भाजीचं आपण प्लेटिंग करून घेतली आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.